नगरपालिका मतदानाची शेवटची वेळ बदलली. दोन डिसेंबरला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदान करता येणार. राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या न मतदानासाठी निवडणूक आयोगाची यंत्रणा सज्ज झाली आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी एकूण एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यासाठी सुमारे तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. या निवडणुकांसाठी ई व्ही एम मशीनचा व्यवस्था करण्यात आलेली असून त्यात तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिटची उपलब्धता करण्यात आली आहे. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका तर बेचाळीस नगरपंचायतींच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. दोन डिसेंबरला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाचपर्यंत मतदानाची वेळ असणार आहे. मतमोजणी तीन डिसेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार यादीतील संभाव्य दुबार मतदाराच्या नावासमोर दोन स्टार असे डबल स्टार चिन्ह नमूद करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यांच्या नावासमोर ते चिन्ह आहे त्याने कुठे मतदान करणार आहोत याची माहिती देणं आवश्यक आहे. अशा मतदाराने एका ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला तर दुसऱ्या ठिकाणी तशी माहिती देण्यात येणार आहे. त्यामुळे दोन ठिकाणी त्याला मतदान करता येणार नाही याची खबरदारी निवडणूक आयोगाने यावेळी घेतल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.